नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षकांनो, tips for tet मध्ये मी अक्षय विरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तेवीस नोव्हेंबरला आपली शिक्षक पात्रता परीक्षा आहे. परीक्षा अवघ्या सहा दिवसावर येऊन ठेपलेली आहे. आज आहे सोमवार, म्हणजे आपली रविवारी परीक्षा आहे. आता जवळजवळ सर्वांचा अभ्यास झालेला असेल, रिव्हिजन सुद्धा होत आलेलं असेल आणि सर्वजण सराव सुद्धा सुरू केलेला असेल, म्हणजे सराव प्रश्नपत्रिका सुद्धा सोडवायला सुरुवात केलेली असेल. पण ह्या सर्व ह्याच्यामध्ये काही जणांचा अभ्यास झालेला नसेल किंवा झालेला असेल सुद्धा. आता अशा सर्वांसाठी मी एक अतिशय जबरदस्त पेपर घेऊन आलेलो आहे, तो म्हणजे आहे गेस पेपर. होय, मी तुमच्यासाठी शिक्षक पात्रता परीक्षेचा गेस पेपर घेऊन आलेलो आहे. आता हा गेस पेपर कशासाठी, तर ज्यांचा अद्याप अभ्यास झालेला नाहीये किंवा त्यांनी अभ्यास केलेला आहे पण त्यावर त्यांना शंका आहे की बाबा माझा अभ्यास झालेला आहे किंवा नाहीये, मग आता सगळा सिलेबस करणं तर काही शक्य नाहीये, मग आपल्याला असं काही भेटेल का, असं काही असेल का, किंवा त्याच्यातून आपल्याला चांगले मार्क्स सुद्धा पडू शकतात का? तर हो, त्याच्यासाठीच मी ते घेऊन आलेलो आहे संभाव्य प्रश्नसंच म्हणजे गेस पेपर. आता हा गेस पेपर कोणता आहे तो सुद्धा महत्त्वाचा आहे ना, तो आहे सामाजिक शास्त्राचा संभाव्य प्रश्नसंच. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न पडलेला असेल, फक्त सामाजिक शास्त्राचा संभाव्य प्रश्नसंच? तर हो, सामाजिक शास्त्राचा संभाव्य प्रश्नसंच. आता हा आहे ज्यांचा शिक्षक पात्रता परीक्षा पेपर दोन आहे आणि पेपर दोन मध्ये ज्यांनी सामाजिक शास्त्र घेतलेलं आहे हा प्रश्नसंच त्यांच्यासाठीच आहे. मग आता ज्यांना प्रश्न पडलेला असेल, आम्ही टी ई टीचा पेपर एक देतोय, मग आम्हाला परिसर अभ्यास आहे, त्यांनी याच्यासाठी घ्यावं का? हो, त्यांनी सुद्धा घेतलं तर शंभर टक्के त्याचा फायदाच होणार आहे, तोटा तर बिलकुल नाहीये. मग आता ह्या सामाजिक शास्त्राचा जो काही संभाव्य प्रश्नसंच आहे, आता या सामाजिक शास्त्राच्या संभाव्य प्रश्नसंचाचं नाव काय आहे, तर सामाजिक शास्त्राची संजीवनी. होय, आपण जो सामाजिक शास्त्राचा संभाव्य प्रश्नसंच काढलेला आहे याचं नाव आहे सामाजिक शास्त्राची संजीवनी. आता असं का, तर हे पहा, अवघे आपल्याकडे फक्त सहा दिवस शिल्लक राहिलेले आहेत आणि ह्या सहा दिवसामध्ये आपल्याला इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, अर्थशास्त्र तेही चौथीपासून दहावीपर्यंत नवीन अभ्यासक्रम, जुना अभ्यासक्रम हा पूर्णशः करणं शक्य नाहीये. हा सामाजिक शास्त्राचा संभाव्य प्रश्नसंच म्हणजे सामाजिक शास्त्राची संजीवनी हे त्यांच्यासाठीच आहे. आता याचं वैशिष्ट्य काय आहे ते मी सांगतो.
आता आपल्याला परीक्षेमध्ये सामाजिक शास्त्र साठ मार्काला असतं, त्याच्यामध्ये तीस मार्क इतिहास, तीस मार्क भूगोल. ह्या तीस मार्कामध्ये वीस ते बावीस मार्क इतिहास, आठ मार्क नागरिकशास्त्र आणि भूगोलमध्ये पंचवीस मार्क पंचवीस प्रश्न हे भूगोलाचे आणि पाच प्रश्न हे अर्थशास्त्राचे असतात. असं करून साठ मार्काचा पेपर असतो. पण आपण जो काही सामाजिक शास्त्राची संजीवनी काढलेली आहे, म्हणजे सामाजिक शास्त्राचा संभाव्य प्रश्नसंच काढलेला आहे, याच्यामध्ये तब्बल आठ प्रश्नसंच असणार आहेत. किती? तब्बल सॉरी तब्बल सात प्रश्नसंच असणार आहेत आणि एक प्रश्नसंच हा जवळजवळ शंभर प्रश्नांचा आहे. आता शंभर प्रश्नांचा म्हणजे कसं, तर याच्यामध्ये पन्नास प्रश्न इतिहास, पन्नास प्रश्न भूगोल. आता ह्या पन्नास प्रश्नामध्ये चाळीस प्रश्न हे आपल्याकडे इतिहासावर आधारित असणारे, दहा प्रश्न हे नागरिकशास्त्र आणि इकडं चाळीस ते पंचेचाळीस प्रश्न हे भूगोलावर आणि पाच प्रश्न हे अर्थशास्त्रावर. मग आता हे पन्नास प्रश्न इतिहास, पन्नास प्रश्न भूगोल म्हणजे नेमकं कसे असणार आहेत, तर जे काही चौथीपासूनचा इतिहास आहे किंवा चौथीपासूनचा भूगोल आहे, जुना अभ्यासक्रम, नवीन अभ्यासक्रम हे पासून दहावीपर्यंत अगदी तंतोतंत आपल्या शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये जसं विचारलं जातं तसं, म्हणजे पाचवीच्या भूगोलावर दोन, सहावीच्या भूगोलावर तीन एक प्रश्न, सातवीच्या भूगोलावर एक दोन प्रश्न, असा ज्या पॅटर्नमध्ये विचारला जातो सेम त्याच पॅटर्न म्हणजे पॅटर्नमध्ये म्हणजे एका दृष्टिक्षेपामध्ये तुमचं चौथीपासून दहावीपर्यंत इतिहास प्लस भूगोल हे कव्हर होणार आहे. आता याच्यामध्ये टोटल सात संभाव्य प्रश्नसंच असणार आहेत. एक संभाव्य प्रश्नसंच हा शंभर प्रश्नांचा आहे, म्हणजे एका संभाव्य प्रश्नसंचामधून तुमचे शंभर महत्वाचे अतिमहत्वाचे प्रश्न हे क्लिअर होऊन जाणार आहेत. अशा सात संभाव्य प्रश्नसंचामधून तुमचे सातशे प्लस प्रश्न कव्हर होणार आहेत. याच्यामध्ये इतिहास आहे, भूगोल आहे, नागरिकशास्त्र आहे, अर्थशास्त्र आहे. आणि पहिला प्रश्नसंच हा तुम्हाला सोपा जाईल, दुसरा अवघड जाईल, तिसरा अवघड जाईल, चौथा त्याच्यापेक्षा अवघड, पाचवा त्याच्यापेक्षा अवघड, सहावा त्याच्यापेक्षा अवघड आणि सातवा अतिशय अवघड. असे काठिण्य पातळी वाढवत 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 गेल्यानंतर अक्षरशः चौथीपासून दहावीपर्यंतचा जुना अभ्यासक्रम असो, नवीन अभ्यासक्रम असो, इतिहास असो, भूगोल असो, सर्वच्या सर्व एकदम निचडून म्हणजे एकदम त्याचा सार काढून आपण जबरदस्त असा संभाव्य प्रश्नसंच तयार केलेला आहे. आता हा गेल्या वर्षी सुद्धा होता, याच्यातले जवळजवळ चाळीस प्रश्न हे गेल्या वर्षीच्या पेपरमध्ये आलेले आहेत, फक्त संभाव्य प्रश्नसंचामधून. ज्या काही आपल्या नोट्स आहेत त्याच्यामधून तर आउट ऑफ परीक्षेमध्ये विचारलं जातं, त्यात काही वादच नाहीये. पण हा जो काही संभाव्य प्रश्नसंच आहे याच्यातले चाळीस प्रश्न हे स पेपर पेपर दोनला सामाजिक शास्त्रामध्ये विचारले गेलेले होते. मग त्या दृष्टिकोनातून हे अतिशय महत्त्वाचं आहे. आता ज्यांचा अभ्यास झालेला नाहीये, ज्यांना आणखीन रिव्हिजन करावं वाटतो, तर हा सामाजिक शास्त्राचा संभाव्य प्रश्नसंच अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आता फक्त याच्यात फक्त सात संभाव्य प्रश्नसंच आहेत का, तर नाही, याच्यात सात संभाव्य प्रश्नसंच आहेत, पण याच्यापेक्षा आणखीन सुद्धा भरपूर काही आहे. तर याच्यामध्ये आणखीन भरपूर काय आहे, तर याच्यामध्ये मी भरपूर आणखीन याच्यामध्ये चार्ट दिलेले आहेत. म्हणजे महाराष्ट्रातील नदीकाठावरची शहरे, भारतातील नदीकाठावरची शहरे, देशातील नदीकाठावरची शहरे किंवा त्याच्या आजूबाजूला वसलेली शहरे, मग त्याच्यानंतर संस्था व संस्थापक आहेत, इतिहासातील महत्त्वाचे लेखक आहेत, त्यांचे पुस्तक आहेत, त्यानंतर इतिहासातील साहित्य संपदा. आता इतिहासातील साहित्य संपदा याच्यावर दोन प्रश्न हमखास परीक्षेमध्ये आलेले असतात. म्हणजे हा ग्रंथ कुणाचा आहे, तो ग्रंथ कुणाचा आहे, अक्षरशः एकदम जबरदस्त संभाव्य प्रश्नसंच तयार केलेला आहे. आता हा संभाव्य प्रश्नसंच मी तुमच्यासाठी अवेलेबल करून दिलेला आहे. हा संभाव्य प्रश्नसंच तुम्हाला व्हॉट्सअपला पी डी एफ स्वरूपामध्ये मिळून जाणार आहे. ह्या संभाव्य प्रश्नसंचाची किंमत फक्त आणि फक्त एकशे एक्कावन्न रुपये आहे. म्हणजे एकशे एक्कावन्न रुपयामध्ये तुमचं सामाजिक शास्त्र पूर्ण कव्हर होऊ शकतो ह्या सहा दिवसामध्ये. आता सर्वच्या सर्व साठ पैकी साठ ह्याच्यातून येतील का याची शाश्वती नाहीये, पण किमान चाळीस एक प्रश्न तर शंभर टक्के येऊन जातात. आणि कारण हा प्रश्नसंच तसा तयार केलेला आहे. तुम्ही डीप नॉलेज डीप नोट्स वाचलेले असतील तर शंभर टक्के त्याच्या बाहेरचं काय येणार नाहीये. पण ज्यांचा अभ्यास झालेला नाहीये, ज्यांना रिव्हिजन करावं वाटतो, हे पटपट पटपट रिव्हिजन होऊन जातं. आणि हे एक प्रकारचं टॉनिक असल्यासारखं आहे कोणासाठी, ज्यांचा अभ्यास झालेला नाहीये. मग कितीला आहे? फक्त एकशे एकावन्न रुपयाला. काय करायचं? एकोणनव्वद नव्याण्णव पासष्ट अडतीस पंधरा नव्याण्णव सत्तर शहाण्णव अकरा चौवेचाळीस ह्या नंबरवर तुम्ही फोनपे करा, गुगल पे करा किंवा पेटीएम करा. त्याचं पेमेंट झाल्यानंतर स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला सेंड करा. तुम्हाला लागलीच हा प्र-, संभाव्य प्रश्नसंच म्हणजे सामाजिक शास्त्राची संजीवनी भेटून जाईल. आता कसं डुबते हुए को तिनके का सहारा आहे तसं असल्यासारखं आहे. काहीच न केल्यापेक्षा काहीतरी केलेलं बरं, ह्या त्या दृष्टिकोनातून केलेलं आहे. आणि जे जे आपल्या नोट्स घेतलेले आहेत किंवा ज्यांनी ज्यांनी हे आपल्या सामाजिक शास्त्राचा संभाव्य प्रश्नसंच घेणार आहेत त्यांना शंभर टक्के याचा फायदा होणार आहे. आता राहिला प्रश्न पेपर एक वाल्यांचा.
त्यांना हे उपयोगी येणार आहेत का? तर हे त्यांना शंभर टक्के उपयोगी सुद्धा येणार आहे, कारण याच्यामध्ये इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, अर्थशास्त्र तर आहेच. राहतो विज्ञानाचा प्रश्न. तुम्ही इयत्ता आपलं तिसरी ते आठवीचं जुने विज्ञानाची सात जे जुने विज्ञानाची तिसरी ते आठवीची एक पी डी एफ घ्या एकाहत्तर रुपयाची, तुमचं विज्ञानसुद्धा पूर्ण कव्हर होऊन जातं. त्यामुळे पेपर एक सुद्धा कव्हर होऊन जातं, पेपर दोन सुद्धा कव्हर होऊन जातं. मग आता प्रश्न पडला असेल की सर तुम्ही मानसशास्त्राचा संभाव्य प्रश्नसंच का काढत नाहीत? हे पहा, मानसशास्त्राचा संभाव्य प्रश्नसंच नसतो. मानसशास्त्राला नॉलेज महत्त्वाचं असतं, कन्सेप्ट क्लिअर करणं असतं, कन्सेप्टवर आधारित प्रश्न आता सध्या विचारले जात आहेत. त्यामुळे मी मानसशास्त्रावरला संभाव्य प्रश्नसंच काढलेला नाहीये. हा सामाजिक शास्त्राचा संभाव्य प्रश्नसंच आहे, शंभर टक्के फायदा होईल. किंमत फक्त आणि फक्त एकशे एकावन्न रुपये आहे. ज्यांना आवश्यकता वाटत असेल त्यांनी घ्या. ज्यांचा अद्याप अभ्यास झालेला नाहीये पण काही न करण्यापेक्षा केलेलं बरं आणि मी काहीतरी करून दाखवणार आहे, हे त्यांच्यासाठी आहे. ज्यांचा अभ्यास झालेला नाहीये, मला अभ्यास करायची आणखी हिंमत आहे, मी करू शकतो किंवा मला थोडेफार तरी मार्क्स पडलेले पाहिजेत किंवा काहीतरी परीक्षेमध्ये यायला पाहिजे, त्या दृष्टिकोनातून ज्यांना अभ्यास झालेला नाहीये, ज्यांना घेऊ वाटतं, ज्यांचा अभ्याससुद्धा झालेला आहे त्यांना रिव्हिजन करण्यासाठी पेपरमध्ये प्रश्न कसे विचारले जातात, कसे फिरवले जातात, काठिण्य पातळी कशी असते, हे सगळं एका दृष्टिकोनातून तुमच्या लक्षात येईल. एक संभाव्य प्रश्नसंच वाटला वाचला तर तुम्हाला अक्षरशः चौथीपासून दहावीपर्यंतचा अभ्यास होऊन जाईल. म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की बाबा हे वाचायचं राहिलं होतं, हे वाचायचं राहिलं होतं, पण हा प्र आपण जे वाचले त्याच्यामधला हा प्रश्न कसा विचारला गेलेला आहे आणि कसा महत्त्वाचा आहे हे सुद्धा तुमच्या लक्षात येईल. त्यामुळं जास्त आता वाट पाहू नका, लागलीच हा संभाव्य प्रश्नसंच घेऊन टाका, तुमचा शंभर टक्के फायदा होऊन जाईल. पेपर एक असो किंवा पेपर दोन असो, ह्या दोघांनीही टी ई टी पेपर देणार आहे, त्यांनी सर्वांनी आवर्जून हा संभाव्य प्रश्नसंच घ्या, शंभर टक्के फायदा होईल. जास्त काही नाही आहे, फक्त आणि फक्त एकशे एकावन्न रुपये आहेत. आता ह्या ह्याची एकदम टोटल पेजेस किती आहेत ते सुद्धा मी तुम्हाला सांग सांगतो. ह्याच्यामध्ये फक्त सदुसष्ट पेजेस आहेत. मागं शेवटी तुम्हाला इथं असं चार्ट केलेले आहे, ते चार्ट सुद्धा दिसून जातील. इथं स्क्रीनशॉट पाठव दाखवतो मी. एकदम व्यवस्थित आहे, टायपिंग केलेले आहेत, मस्त जबरदस्त आहे, चुका नगण्य प्रमाणात नसल्या तर जमा आहेत. डोळे झाकून विश्वास ठेवा आणि हा संभाव्य प्रश्न संच घेऊन टाका. तर ठीक आहे, आता अवांतर चर्चा न करता आजचा हा व्हिडिओ येथेच थांबू. सामाजिक शास्त्राचा संभाव्य प्रश्नसंच म्हणजे सामाजिक शास्त्राची संजीवनी तुमच्यासाठी मी आणलेली आहे. ह्या संजीवनीचा फायदा घ्या आणि एक तुम्हाला नवजीवन भेटल्यासारखं तुम्हाला परीक्षेमध्ये चांगले मार्क्स भेटून देईल हे आपलं सामाजिक शास्त्राचा संभाव्य प्रश्नसंच. पेपर एक असो किंवा पेपर दोन असो, दोघांनीही न चुकता डोळे झाकून विश्वास ठेवून हा संभाव्य प्रश्नसंच घेऊन टाका आणि परीक्षेला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर ठीक आहे, आजच्या दिवसामध्ये आपण इथंच थांबू. एक लाईव्ह स्ट्रीमिंग घेऊ. लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये परीक्षेमध्ये काय करायचं काय नाही हे सगळं आपण त्यावेळेस डिस्कस करू. तर तुर्तास आपण सध्या इथेच थांबू आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीला सगळ्यांना शेअर करा आणि हा सामाजिक शास्त्राचा संभाव्य प्रश्नसंच जवळजवळ सर्वांना सर्वांनी याचा लाभ घ्या, तुमच्या मित्रमैत्रिणीला सुद्धा याचा लाभ घ्यायला लावा.